जे म्हणतात ना, शेवटी कुठल्याही मंत्र्याने शपथ घेतल्यानंतर राग द्वेष सगळा ठेवायचा नसतो, परंतु त्यांना आठवणच ते त्यांना लक्षातच येत नाही की बा आपण मंत्री आहोत किंवा काय आहोत ते. ते एखाद्याचा राग म्हणजे त्याला आयुष्यातनं उठवायचं, आयुष्यातनं संपवायचं इतकं सोपं नाही आहे. कारण शेवटी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ग्रामदेवता ज्या सगळ्या आहेत ना, ते एवढ्या सगळ्या स्ट्रॉंग आहेत की ज्यांनी ज्यांनी अति केलं तिथं माती झालेली आहे ह्या सिंधुदुर्गात, ज्यांनी अति केली त्यांची. म्हणजे माझी ह्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना सांगणं, सत्ता कोणाची असू दे, इकडे पूर्वीपासून मी सगळे बघितलेत, सगळ्या पार्टीतली सगळी मंडळी काम करत असताना मी बघितलेली आहे. त्यामुळे कधी असा द्वेष कोणामध्ये नव्हता. आज मला सांगा ना, रत्नागिरीत कुठे आहे? रत्नागिरीत काहीच नाही आहे. रायगडमध्ये एवढे टोकाचे विरोधक सुद्धा एकत्र येतात, पण इथे एखाद्याला संपवायचं, एखाद्याला टार्गेट करायचं, ह्या गोष्टी काय होईल शेवटी बघा, आपल्याला लढायचं आहे. माणूस प्रत्येकजण काय कोण ताम्रपट घेऊन आलेला नाही का एकदा एक दिवस कधीतरी मारायचा आहे. त्यामुळे कोण मंत्री आहे, कोण पालकमंत्री आहे, याच्याशी काय देणं घेणं आहे. आमचा विषय इथल्या सर्वसामान्य शेतकरी बँकेच्या संदर्भातला विषय आहे. ही बँक टिकली पाहिजे. मला मी तुम्हाला एवढंच मी हे तुम्हाला जे सगळे कागद दाखवतोय त्याचं कारण एवढंच आहे, ह्या तक्रारी केल्यानंतर त्याची चौकशी समिती पण नेमल्या गेल्या, पण आम्ही पेपरमध्ये कधी नाही दिल्या, कधीच नाही दिल्या. पण तुम्ही ही तुमची पालकमंत्री असताना सुद्धा पोलीस ऐकत नाहीत, पोलिसांनी योग्य भूमिका घेतली. मी एस पी असतील, इथले कोकण विभागाचे आमचे आय जी साहेब असतील, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी सगळ्यांची चौकशी केली, म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांनी, आणि त्यांनी कोणाच्या अधिकाराला बळी पडून नाही, कसं कसं कोणाकोणाला तिथं बोलून घ्यायचं सगळं मला माहिती आहे. पण शेवटी आज मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण धन्यवाद देईन, कारण शेवटी कसं आहे की ज्यावेळी अशा प्रकारचं काम करत असताना खोटं काम करायचं नाही हे त्या लोकांनी ठरवलं, आणि म्हणून या गोष्टी, आणि म्हणून मग काय केलं गेलं, मग ही तुमची anti corruption bureau, C B I इकडे तर करा ना. मी त्यांचं या या याच्या निमित्ताने त्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करेन, कारण माझं एक पत्र जो राहिला होता ह्या ह्यांना करायचा, तो ह्या निमित्ताने मला त्यांनी स्वतः बँकेनेच, बँकेचे जे डोर्लेकर आहेत, जे पालकमंत्र्यांचे मार्गदर्शन हे कार्य काम करतात, तर त्यांच्या दृष्टिकोनातून मला आता एक नवीन एक हे मिळालं, या सी बी आय शाखा अँटी करप्शनच्या पत्रासंदर्भात त्यांना पत्रव्यवहार करायचा, आणि ती पत्र माझी तयार झाली आता आज उद्या जातील. त्याच्यामुळे माझी म्हणणं चौकशी व्हायलाच पाहिजे, सीबीआयने करू दे आणि कोणी करू देत, ज्याही माणूस कुठल्याच गोष्टीला जे घाबरत नाही ना, घाबरत नाही म्हणजे काय, खोटंच काय केलं नाही, उलट खोटं कुठं झालेलं आहे, किती लोकांनी जागा घेतल्या आहेत परप्रांतीयांनी आपल्या जिल्ह्यात, काढा माहिती दोडामार्गपासून, त्यांना फायनान्स कोणी केलेला आहे, या बँकेचा उद्देश काय आहे, तो सुद्धा उद्देश पाहिजे असेल तर तो पण माझ्याकडे आहे. इथे बँकेची उपविधी आहे, कर्ज कोणाला द्यायचं तो पण, ते पण, तो, ते पण पुस्तक ह्याच्यात आहे. बँक कर्ज कोणाला देते, कर्जाचं धोरण हे बाहेरच्या युपीवाल्यांसाठी नाही, लखनौवाल्यांसाठी नाही, दिल्लीवाल्यांसाठी नाही. आज मी ते फक्त नावं घेणार नाहीत, पण ती घेणार. कोणाकोणाला सासोलीला किती दिले, पिंगोळीला किती दिले, सगळे आकडे आहेत. आता काही लोकांनी काय केलं, ज्या या तक्रारी सुरू झाल्या, काही काही लोकांनी मार्चमध्ये पैसे भरले, काही लोकांनी त्याच्या आधी पैसे भरले. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे, पण ह्या निमित्ताने माझ्या तक्रारीमुळे काही प्रमाणात तरी का होईना, पण बँकेचे जे काय घोडं सुटलेलं होतं, कोणाला पैसे आता काय व्यवहार करून द्यायचे मला माहित नाही, काय त्याच्या मागचं काय धोरण त्यांचं होतं ते. ह्याला व्यवसाय म्हणणार, ह्याला धंदा म्हणणार. त्याच्यामुळे हे सगळे जे पैसे आहेत, माझा तुमच्या माध्यमात मागणी आहे की ह्या डिपार्टमेंटने काय केलं नाही तर मी हायकोर्टात जाणार, ही तयारी आहे त्याच्यासाठी आहे. कारण मला माहिती आहे की काही लोक कसे आहेत की डी डी आर असू दे, जॉईंट डायरेक्टर असू देत, ए आर असू देत, हे सगळे लोक दबलेले आहेत. कोण कोण त्यांना फोन करतो सगळं माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे मी आता त्या गोष्टीवर जास्त काय करणार नाही, पण शेवटी हे प्रेशर खाली ह्या लोकांनी खरं म्हणजे ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, ॲक्शन घेतली नाही. आणि म्हणून मला ह्या सगळ्या प्रकरणं सगळी घेऊन, म्हणजे ही फक्त ही आज नुसतं ट्रेलर दाखवलं, सगळं तुमच्याकडे दिलं नाही. त्यामुळे ही सगळीची सगळी जी आहेत तर ही माननीय उच्च न्यायालय, आता बरं झालं जवळच्या जवळ कोल्हापूर, त्यामुळे त्यांच्याकडे जाऊ. आणि शेवटी दाद इथल्या शेतकऱ्यांसाठी जे काय इथे गैरव्यवहार चालू आहे. दुसरी गोष्ट बघा हो, शिवराम भाऊ ढोलम अपवाद सोडले तर जे दोन हजार आठ पासून एखादच वर्ष मिळायचं इथे चेअरमन, आज एकच चेअरमन चार वर्ष खुर्चीला चिकटून आहे. कारण काय? हे कारण हे आहे, कारण जे आहे ना, मला माहिती आहे, मला अजून एका दुसरी ह्या सगळ्या संदर्भात नोटीस येणार, मला माहिती आहे, येऊ दे ना. मी बँकेचे पैसे थकवण्यासाठी घेतलेले नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळे शेतकरी, सर्वसामान्य लोक बँकेचं रिपेमेंट अगदी व्यवस्थित करतात. ह्या लोकांनी माझ्या बाबतीत काय झालेलं आहे की मी जो इंटरेस्ट भरायला पाहिजे तो वेळच्या वेळी आपली बँक, आमची बँक म्हणून काही अंशी त्याच्यात ज्या इन्स्टॉलमेंट द्यायला पाहिजे होती ती एक दुस दोन दोन एक दोन अडीच दोन चुकले असतील, मला माहीत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांनी ती संधी साधून बरं एकाच वेळी एकशे एकाच वेळी एक्क्याण्णव म्हणजे सहकार कोर्टात एक्क्याण्णव खाली दावा, ते झाल्यानंतर परत आम्ही त्याच्यावर दाद मागितली. मुंबईत अपिलंट कोर्ट होतं तिकडे, मग अपिलंट कोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला म्हणून परत मग हायकोर्टात दाद. बरं, पैसे भरत असताना दोन हजार तेहतीस असताना आज मी किमान किमान नऊ कोटी बावीस लाख रुपयाचं रिपेमेंट झालेलं आहे माझ्याकडून. माझ्याच नावावर आता काय आता खेळतात कसे सगळे वकील बिकील माझ्या नावावर पैसे, कारण काय अकाउंट आहे, नियम आहे. अकाउंटला तिकडे एकशे एकचा वकील वेगळा, एक्क्याण्णवचा वकील वेगळा, हायकोर्टचा वकील वेगळा, हरकत नाही, काय करू देत. पण आज हे सगळे नऊ कोटी एकावन्न लाख पंचवीस हजार रुपये आजच्या तारखेपर्यंत भरलेले आहेत. जे भरायचे ते भरायचेच आहेत, प्रश्नच नाही आहे. त्यामुळे ते पैसे कुठलंच कधी कोणाला कर्ज कधी चुकलेलं नाही आहे, ते भरायचेच असतात. पण इथे न्याय कसा नाही?